लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता हरीशला आणि संतोषला व्यंकी आणि आरती घरात नको आहेत, कारण की हरीश म्हणतो की आमचे सख्खे आई बाबा आमच्यापेक्षा जास्त तुझ्यावर प्रेम करतात, तुझी जास्त काळजी करतात आणि जे आम्हाला नको आहे, जे आम्हाला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे तू हे घर आत्ताच्या आत्ता सोडावं अशी माझी विनंती आहे. माझ्या वरदची तुला शपथ आहे, वरदवर जर चांगले संस्कार व्हावे असं तुला वाटत असेल तर तू आत्ताच्या आत्ता ही घर तू सोडून जा आणि आईबाबांना यातलं काहीही सांगायचं नाही आहे. त्यानंतर व्यंकी लगेच संतोषच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतोय की मी हे घर सोडून जायला तयार आहे, मला या घरातली माणसं सुखी राहायला हवी आहेत आणि माझ्यामुळे जर तुम्हाला दुःख आणि त्रास होत असेल तर मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जायला तयार आहे. त्यानंतर आरतीसुद्धा व्यंकीला म्हणते आहे की मी तुझ्या कोणत्याही निर्णयामध्ये मी तुला साथ द्यायला तयार आहे. आणि मग व्यंकी आरती बॅग भरून घराच्या बाहेर निघालेले असतात. पण व्यंकी व्यंकीला आरती म्हणते की आपण आईबाबांना न सांगता जायला नको आहे, त्यांना फार वाईट वाटेल. पण व्यंकी म्हणतो की आईबाबा आपल्याला इथून जाऊच देणार नाहीत. आणि मग गुपचूप रात्रीच्या अंधारामध्ये व्यंकी आणि आरती लक्ष्मी निवास हे घर सोडणार आहेत आणि ही सगळी मजा संतोष आणि हरीश अगदी आनंदाने घेत असतात. संतोष म्हणतोय की निघ पटकन, आम्हाला झोपायचं आहे. आणि इकडे आरती आणि व्यंकीने रडत रडत लक्ष्मी निवास हे घर सोडलेले आहे.